बाई बाई कुठं गेलंय डंगर? नुसतं गावात हिंडायला लागतं, बोकळायला लागत, घराला असा पाय नाही लागत उसाक बी. हा नुसतं गिळायला लागत रेट चार टाइमला. हा वैताग आणून टाकला डंगऱ्यानी मला तर. कसं थांबत नाही घरामध्ये.
आली गाव कोळपून.
तुम्ही गेलते ना गाव कोळपाया? हा
मग मी देवाच्या दर्शनाला गेलतो.
देवाच्या दर्शनाला गेलतो म्हणे. घरा का उसाक सुद्धा राखण देता येत नाही तुम्हाला. लाज वाटायला पाहिजे ना तुम्हाला. हा खुशाल गाव कोळपितात.
अरे गावात दर्शनाला गेलो तर लोक मला बोलायला लागले, काय बरं तोय सुन बाया याच्या गाडीवर बसत्या त्याच्या गाडीवर बाई राहत्या, काय मेकअप करत्या, लाज नाही वाटत तुम्हाला?
दर्शनाला गेलो म्हणे. काय हा का?
हा
मग तुमच्या बापाचे पैसे घेऊन आम्ही मेकअप करतो काय तवा?
मग मा महापाच्याच पैशाचे ते करते तुम्ही, महापौर तिकडून पैसे पाठवतो ना.
हा हा
हा
तुमचं पोर एवढं लखीक पडलंय.
काय रे
काय नाही, लय भांडणं चालू आहे तुमचे.
मग इकडं काय आला चौकीत तू?
अरे मग तुम्ही लय तापलेत ना, जरा घरी घेऊन चाललो होतो त्या.
जाय तिकडे चौकाला बाय.
तुम- तुम्ही या चुकीत बसा जरा, काय भांडू नका. हं.
दे दे ह्या डांगऱ्याच्या मड्यावर घाल पहिले. दे गिळून दे त्या डांगऱ्याला पहिले.
हिला दे, हिला दे, ही कोणाची घेत राहते बाय? हा हाऊस होईल ना अजून दे.
हा का?
या काही गावातलं बेवडा आलं पाय दिलं तुला लगेच चौकाला त्यांना. हा
अहो काय तर तोंडाला हडासल्यान बोला ना.
याची लाज धर, लाज धर जरा.
लाज धर.
सासरा उभा आहे कमीत कमी याची लाज धरा.
डंगर झालंय तरी सुद नाही, ज्ञान येईना बिलकुलच.
हा ना, आहे का सकाळपासून चहा का पाणी का काही जेवायला? वाजले किती आता?
कवर तुमच्या आयुष्यभर माड्यावर घालायचं काय?
आहे ना?
आमचं काय हाऊस माऊस आहे का नाही?
हा हे काय साड्या बिड्या मेकअप हे
बरं मी
झालं जळण झालं तुम्हाला, जस काय तुमचंच घेऊन घालतो आम्ही.
अहो, चालू चालू त्या क- खाता खाता भांडण खाता खाता
हा
जाऊ ना.
लाज नाही वाटत का?
तुम्हाला लाज वाटाय पाहिजे का मला?
अरे का मग तुम्ही सासरा याची लाज नाही राहिली
हा ना, सासराला गुणाचा पडलाय.
तुम्हाला? सासू नाही म्हणून बरं आहे अडचण. हा
हा का? तुम्ही आहे ना सासू एवढी मोठी?
सासूचे असेच हाल केले असं तुम्ही.
नाही तेच म्हणलं, तुम्ही आहे ना एवढी मोठी सासू, सासूची काय गरज आहे? कमीच नाही पडून दिली तुम्ही सासूची.
तुम्हाला एक सासऱ्याला सांभाळता आहे ना, लोक नाव ठेवता जग पहा गावात जाऊन.
काय गरज नाही आम्हाला. काय ठेवलं नाव?
हा मग एक सासऱ्याला जेवण करत देता येत नाही त्यांना.
काय नाव ठेवलं? मग ते घालते ना, जाना गावात खावा ना जाऊन.
हा ना हम्म.
हा
अरे थांबले होऊन भांडा ना.
अरे खातो ना मी.
नाही नाही, खाता खाता भांडा, एवढा वेळ नाही माझ्याकडे, लवकर भांडा.
म्हणजे तू आम्हाला कुल्फी दिली पाहिजे, तू आमच्या बांध लावायला आलाय का?
भांडा काय लावलेलं, मला काय काम नाही, भांडा चालू आहे, चालू आहे, थांबू नका. हम्म.
लोक बेवडे लोक सुद्धा नाव ठेवायला लागलेत तुम्हाला.
तुमच्यामुळे, तुमच्यामुळे मला नाही, तुमचा असा अवतार पाहून.
अहो अवतार पाहून बघा, आम्ही काय लुगडे नेसून काढून फिरतो काय का गावामध्ये जावा?
हा फिरले ते बरे, फिरले ते बरे, या गावात त्या गाव कोळपून येते येईल फिरावानी.
हा मग उद्यापासून तेच करतो आम्ही आता.
हा नवरा बाहेर जायचा मध्ये कामाला.
हा का?
हा
हा
बरं तुम्ही आल्या माहिती का?
हा ही बाई एक आली जापड झुपी गाव कोळपून.
हा
अ, नीट बोला जरा.
काय नीट बोला ती?
घे तुझा आता.
सासरा आहे ना, सास सासऱ्याच्याच जागेने नीट बोलायचं हा?
हा हा आतापर्यंत लय पोटात ठेवलं बॅग.
काय पोटात ठेवलं आणि
हा तुम्ही माले हाल चालवले हाल. हा मग
काय हाल चालवले? हा, खायला करून ठेवलं होतं, गिळायचं ना मग. कशाचे हाल येतस? मग धंडाकट दिसतोय ना.
आहे का कालवलं बाजीला बाजीला चव तरी?
हा,
हा
जेवढं येतं ना मला तेवढं करीत आहे. खाऊ वाटलं तर खा जा, नाही तर उपाशी राहा.
हा ना. हम्म.
अगं नवरे गेले न हे ब- आपल्या पाचव पुजलंय.
हा, ठेवलंय ना ते.
हा
मला पोराने सांगेल तो सुना जीव लावती. बाकीचे हाल चालवले तुम्ही मावाले.
काय हाल आहेत तुमचे?
मग हाल नाही मग काय
खाऊन पिऊन दणदणीत येत ना.
हा,
हा काय
हाल नाही?
काय हाल आहेत?
आलेत?
काय हाल आहेत?
सकाळी आंघोळीला पाणी नाही, चहा नाही, जेवायला नाही. वाजले किती आता?
चार टाइम गिळलंय.
हा
तरी आपल्याच नावाने हे खडे फोडितो.
हा
हा ना. अगं चार चार गाव येऊन येता तुम्ही गाड्या वाजत लोकांच्या.
आम्हाला आहे ना ते नवरे करायचेत तवा जातो गाड्यावर बसून.
हा हा का रे बा पोरं कमी पडले ना तुम्हाला?
तुम्हाला त्रास होतो का? हा पडलेतच कमी तुमच्या पोरं त्या देशात, आम्ही ह्या देशात.
हा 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 मग तुम्हाला पैसा पाठवतो ना तो.
हा
बर, तुम्ही सांगा, त्या ठकीसोबत तुम्ही काय करीता? काय करीता
हा अहो
हा
तुम्ही आम्हाला सांगता?
म्हातारपणाला चळ नाही पाहिजे म्हातारपणाला.
हा हा मग तुम्ही मला जर वेळेवर जर खायला दिला असतं तर मी काल टकीच्या घरी जेवायला गेला असतो.
हा
कुठं उपाशी तू?
हा कोण?
कुठून दिसतोय उपाशी? हा,
अरे मा पोटात काव काव करते कावळे.
अरे डांगरिया पिकलाय म्हणून तरी बरं आहे.
सासरा म्हणायची लाज वाट.
नीट बोल नीट. हा
नीट बोलायच्या लायकीचे आहे का?
अरे थांबलं का म्हण, भांडा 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 लवकर लवकर भांडा चला.
अय बेवड्या, ह्यांना काय आणून दिलं होतं खायला?
कोलपी तुम्हाला देऊ का चोकाला आणून?
नाही नको, आता माझा सासरा आहे.
भांडा भांड थांबायचं नाही, थांबत नसतं.
घे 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 ना कुल्फी घे.
हा घेईन ना, आणीन ना तो.
तुम्ही कोणाचंही खाचाल बा, तुम्ही
काय
खातो आम्ही.
फार लाजच वाढले आहे.
काय खातोन काय?
हा फार सासरा आहे का कोण आहे काही समजच नाही तुम्ही.
सासऱ्यानेच लाज सोडली तर सुना कशा धरीन ठेवी त्यान?
काय हाय ना बरोबर.
हा,
नाही नाही आता माहीत चूक झाली, मा पोराचे लग्न केले हाय की नाही?
मग आम्ही आलो होतो काय बोलवायला? आमच्या संग लग्न करा तुमच्या पोरांचे.
हम्म
हा
हलकी हलकी वाजवीत.
हाय ना जरा नीट राहा नीट राहा जरा ना मला नाक नाही ठेवलं गावात.
हा,
हा
अहो सगळे म्हणून राहिलेत काय तो हे वे तुमचा सासरा ब- जातोय त्या ठकीकडं आणि काय करीतोय तिथं सगळं सांगत आहेत. नका सांगू तुम्ही.
हा ना.
आम्हालाच नाक नाही ठेवलं.
हा
मला तर अजून कोणी नाही बोललं. मी रोज गावात जातो पारावरती दर्शनाला.
हा हा, दर्शनाला जाता का कुठं जाता माहिती आहे आम्हाला.
हा आणि तुमच्याच गावाचा बोबाट आहे बाबराव.
ठक
तुमच्या तोय सुना काय करते या?
देवळात जाता का ठकीच्या घरी जाता आम्हाला माहिती आहे ना. नका शिकू आम्हाला तुम्ही.
अगं दर्शन झालं का तुम्ही जर मला वेळेवर जेवण दिलं असतं ना तर ठेकीच्या घरी काल गेला असतो जेवायला मी.
कधी उपाशी हा?
नीट बोल नीट, मी तर कळत नाही ना तुम्हाला.
नीटच बोलते मी.
सासरा आहे का कोण आहे हा?
हा सासरा आहे ना, सासऱ्याच्या पद्धतीने राहा ना मग.
या काय अरे तुरेची भाषा?
एवढा आवाज आहे ना खाली करून बोलायचं. तुम्हाला खायचंय ना आमच्या हातचं, तर आवाज खाली करून बोलायचं.
हा आहे का भाजीला चव का भाकरीला चव? हा
सगळ्याला चव आहे, खाल्लं ना तर कळतं. लोकांच्या हातचं खायची सवय लागली, आमच्या घरचं कसं लागन?
नाही नाही, फक्त जीवाला स्वच्छ राहायचं, मेकअप करायचा. हा
हा हा तू लागला डांगरे आम्हाला शिकवायला.
शिकवायला काय येत कळत ना लगेच.
काय?
हा आहे का कधी स्वच्छता अ, घरात काही स्वच्छता केली कधी? हा
हा का? मग गावातले लोक येतात काय?
कधी कपडे धुतले नाही मावाले सासऱ्याचे?
काय गरज नाही आम्हाला, साबण संपतोय आमचा.
हा हा ना?
हा.
बाबराव राम राम.
हा राम राम.
या तो दोन सुना लय चाटळेत रे ह्या.
हा हा ना.
हा ही पाण्याच्या गाडीवर हिंडत होती परवा दिवशी.
पांड
ए काळ्या तोंडाच्या, तुला तेल घालायला बोलीला का इथं?
हा आणि ही हाऱ्याच्या गाडीवर.
अरे तुला काय करायचंय? कोणाच्या गाडीवर बसून जाऊ आम्ही?
हा हिला देख ना दिवाण भीतीला ठेवा. हा हा
भाऊ काय झालं माहिती आहे का बांट्या?
हा
आता माय सोना जायला देख ना सुभावण्या, नुसता मेकअप करायचा दिवसभर, हे फोन आला का चालल्या गाड्यावर.
हा हा हा
आणि सासरा आहेच आहे, एकटा भूतावानी बसेल.
चालल्या गाडीवर, बरोबर आहे,
मग सासरा मेलाय का खालाय का पेलाय हे काळजी करायचं कामच नाही.
गाडीचं काम नको सासऱ्याला रानातलं करायला. आणि ते खायला का पिल्लं का आम्ही बसतो विचारित.
हा ना.
विचारलं कधी सुनांना तुम्हाला साड्या आहेत का, काय आहे का, मेकअपचं सामान आहे का, संपलंय कधी आहे का विचारायचं.
पण तुम्ही मला आतापर्यंत विचारलंच नाही ना, कारण तुमचे नवरे जर एवढे पैसे टाकी ना तुम्हाला, तेव्हा तुम्हाला सासरा विचारायची गरजच नाही ना.
हा
बरोबर आहे,
काय बाटे बरोबर नाही?
खरंय.
आम्हाला कशीच गरज नाही तुम्हाला विचारायची. जेवढी इज्जत देतो ना तेवढी इज्जत येत राहा.
पण तुमची आसा जिरवील ना बाई, सगळे इष्टेक बा नाव आहे अजून.
कोण? राहू द्या, तुम्हालाच राहू द्या, ती इष्टीट आम्हाला नको.
हा मग तुम्ही ज्याच्या मागे हिंडा ना, फक्त त्यांच्या इष्ट की तुमच्या नाव करू पा.
हा
हा
ते आम्ही आमचं बघू, तुझं बघ डांगरिया.
हा लय नका उतार्या हो जरा.
हा
हा नवतीचा भर नका दाखवू, तुम्ही सुद्धा म्हातारे वाशाल.
हा ना. हा
हा
लयच आज तोंड सुटलंय ग. हा
हे काय तेल घालायला आला ना काळ्या तोंडाचा.
ए तुला काय घरी काम नाहीत का?
लय चावला ढेत्र तो तू हिसू ना. हा
पस्ताव झाला भाऊ पोराचे लग्न करू काय सांगा
अगं तुझ्या हाताखाली ना बघ ना त्याला जरा.
आहे की नाही? हा दिसते तसा आकार जरा.
थांबू नका, थांबू नका, भांडा भांडा. आता ब्रेक नाही थांबायचं नसतं, भांडायचं भांडायचं,
ए बेवडिया तोंड बंद कर. इथं आमच्या घरात काय चाललंय, तुला काय चाललंय रे?
भांडा भांडा.
दे ना हाकलून त्याला.
नाही नाही, मग माझ्या कुल्फ्या खायला गोड वाटलं का तुम्हाला? तर मग तुम्ही लय चापलं तर गार केलं की नाही कुल्फ्या देऊन? हम्म
भो त्या कुलपेढे ते काही खातील.
हा मग भांडा, मग
हा त्याला काहीच फरक पडायचा नाही.
भांडा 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 ना.
भांडतोय ना.
हम्म.
अरे एनर्जी आमची डाऊन झाली, अजून एक कुल्फी आण जाय. होय होय चल.
एक कुल्फी आणली नाही तर ते म्हणतोय दहा रुपयाची, तर त्या म्हणतोय तू आणि मी कुल्फ्या चारल्या नाही का माझ्या?
कशाला घेऊन बसला होता तुम्ही त्याला?
ये अरे डकरा लागतं नाही का?
मी नाही मी नाही
कोणी आलं का ये घरात, कोणी आलं का ये घरात.
मी नाही आणला.
आणि हे काय आता
आता ह्यो काय तोंडाचं बोलून घेतलंय अजून तेल घालायला.
काय काय काम आहे तुझं?
आईला एक एक बंपर आहेत गाड्या.
निघ
एक एक बंपर म्हणजे चल निघ इथून.
निघ, निघायचं काम कर. ग जर दोन दोन हात जर पडले ना उगं हाताने उग कुदबा करून घेशील जीवाचा.
बघा
ए जरा शिस्तीत हा.
अय शिस्तीत तू राहायचं, आमच्याकडे बघून जरा.
हा त्या सासऱ्याला धमकी द्यायची, मला धमकी द्यायची ना.
नाही आमच्याकडे बघून नीट राहायचं, समजलं ना?
हा तुमच्या दोघीकडे एकीकडे पाहिल मग. हा
आम्हाला येतंय बघता, समजलं ना? लगेच निघायचं काम कर.
ते सांगतोय
आमच्या दारातून आम्हाला शायनिंग दाखवायची नाही. चल निघ,
निघ इथून.
लयच मन कावडे आहेत.
चल निघ.
ह्या माणसामुळे होतंय सगळं. कुणी पण येतंय, शेजार पाजार गावातलं कुणी पण येतंय.
मी नाही बोलावलं, तुम्ही बोलावले.
आम्ही बोलवलंय का?
हा हा.
काय करायचं होतं आम्हाला त्यांना बोलून? आ
तो एक बेवडा नाही का तुम्हाला कुल्फे देऊन गार केलं.
तुम्ही बी मटा मटा खाल्ली, हा गटा गटा गिळली.
हा.
आम्ही ना चांगले बोलतो, असे बेवडे ना असे काळे कुळे नाही बोलवत घरी.
हा आलं बाई की परत.
हा
कुल्फी आणायला गेलतो पण त्याचा सगळ्या कुल्फ्या चाळल्या, तोच तोंड झोडीत होता. मग तिथं मजा नाही आली. तुम्ही झोडत तोंड, इथं मजा येते जरा. भांडा भांडा,
मी आलं परत. अरे आमच्या घरातलं तुला काय करायचंय?
मला कसं काय करायचं?
एका हिने सांगितलं होतं ना कुल्फी आणायला जाय म्हणून,
काय मी सांगितलं काय का तू कुल्फी आणायला जाय म्हणून, हाकलून दिला आता मी त्याला.
मग तो काढून दिला का आता?
भांडा भांडा.
अरे तुम्हाला लाजा ठेवल्या कुठे लाजा?
नाही ऐकल्यात आम्ही.
हा.
बरं मी ना माझे कपडे ठेवले होते धुवायचे, धुतले का ते?
कोणा
तुम्हाला कपडे धुवायला सांगून गेले होते, धुतले का?
तुला लाज वाटते का लाज? माग म्हणजे मी सासरा आहे जरा कमीत कमी. हा
आता त्याचे कपडे धुवायचे काय लाज आहे आता? तुम्हाला कपडे धुवा म्हणलं होतं ना ते.
कोण
मला बघ ना आता
हाताला चिटकत असन काहीतरी,
म्हणजे तुमचे कपडे बाजवायचे?
मग काय झालं? काय बारीक होणार बारीक होणार आहे का?
अरे काय लाजा ठेवल्या कुठे तुम्ही? हा मी अजून माय बायको असताना मी कधी भरेल तांबे भरून दिला नाही.
रोग बसतो काय
हा हा पण मी काय तुमच्या हाताशी नाही येणार का नका, सगळी इस्टेक मा ताब्यात आहे.
आता बायको नाही, ती गेली, आता आम्ही तर
हा तुमच्या नवऱ्याला सुद्धा भेटणार नाही.
घेऊन नाही जाणार, इथंच ठेवून जाणार आहे.
घेऊनच जाईल मी, घेऊनच जाईल.
बघू ना, हा बघू, घेऊन नाही जाणार
तुमची सुद्धा जिरवलीशिवाय राहणार नाही. हा तुम्ही किती दिवस लोकांच्या गाड्या हिंडत आहे. हा पाहत होती.
आम्ही आमचं बघू.
हा
ते आमचा प्रश्न आहे,
हा
हा ना हा हा ना बर बर.
आम्ही गाड्यांवर जाऊ नाही तर कुठं जाऊ. हा
ए चल का आज दुसऱ्याच्या गाडीवर जाऊ, चल चल.
अरे भांडा ना, भांडत थोडं भांडले असते अजून, माझा टाइम नाही झाला अजून. लयच लवकर भांडण गेलं काय?
अरे मग त्याला जायला टाईम झाला ना आता, त्याला माझी सासरा काही रेटत नाही.
हम्म.
आता मी काय करतो माहिती का अक्षया, मा पोराला बोलू घेतो.
हम्म.
हा बरोबर की नाही?
मी काय सांगतो माहिती आहे का, हे दोन्ही सुना आहे ना लय अगोदर जरा हाताबाहेर गेल्यात, लय हाताबाहेर गेले.
हा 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 लय लय अवघड झालं भाऊ.
ते उगं कसं आहे आता लोकांच्या तोंड धरता येत नाही, लोक काय बोलतात मागं माहिती आहे का?
हा हा
लय अवघड आहे जरा दाप.
त्याला वाटतं आम्हाला कोणीच काही म्हणत नाही.
आता तुम्ही बाय माहिती तुम्हाला कोण काय म्हणेल? आता या पण मी सासरा आहे, गावात दर्शनाला गेलं का लोक लगेच बोलू घेते, बाबराव काय रे तो सून आज या गाडीवर दिसली, आज त्या गाडीवर दिसली.
हम्म. लय अवघड आहे, हाताबाहेर जायच्या आधी आधीच दापा. हे ते इथं ठेवा त्या पोरांना सांगा.
नाही भाऊ, माझ्या डोकं आउट झालं आता बरं का अक्षर. मला नको आता या सुना, मी त्या पोराला फोन करून बोलून घेतो आणि त्या त्याच्या ताब्यात देऊन टाकतो त्याच्या त्याच्या बायका, बरोबर की नाही?
हम्म. हम्म. हा हा देऊन टाका, देऊन टाका.
हां चल.
नको नको देऊ नका.
हा
आता आदनं मधनं भांडत राहा, तेवढं माझा टाइमपास होतो. येऊ का?
मी काय ते मला एखादी कुल्फी चार ना आता, चाल ना कुल्फी.
हम्म. कुरपे आता येतळ्या ना सगळ्या कुल्प्या.
हा का? मग गारी गार गारी गार.
हम्म. हा, बर्फाचा गोळा देतो.
हा बर्फाच गोळा आहे ना, चल येऊ का?
हम्म. हा, चल.